नमस्कार मित्रांनो, Digital JK Academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली. कोणत्या जिल्ह्यामध्ये जाहिरात प्रकाशित झाली आहे ते तुम्ही कशा पद्धतीने पाहणार? तुमच्या गावामध्ये तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. अंगणवाडी सेविका या पदासाठी किंवा अंगणवाडी मदतनीस या पदासाठी जर तुम्ही तयारी करत असाल, जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर कशा पद्धतीने तुम्ही फॉर्म फिलअप करणार, त्यानंतर पात्रता काय, या संदर्भाचा एक व्हिडिओ आपण यापूर्वी अपलोड केला आहे, तो तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पदभरती संदर्भात जी जाहिरात प्रकाशित झाली तर त्या जाहिरातीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या जिल्ह्याची अंगणवाडी भरती संदर्भात माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस तुमच्या जिल्ह्याची जाहिरात येईल त्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड केला जाईल. तर या ठिकाणी पहा, अंगणवाडीमध्ये पाचशे सदुसष्ट पदाची भरती प्रक्रिया या ठिकाणी सुरुवात झाली. मदतनीस आणि सेविकेची पदे पाच फेब्रुवारी ते वीस मार्च या कालावधीमध्ये भरले जाणार आहेत. तर कोणत्या जिल्ह्याच्या अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित झाली? तर सोलापूर जिल्ह्याच्या अंतर्गत ही जाहिरात प्रकाशित झाली आहे. जर तुम्ही सोलापूर जिल्ह्याचे असेल तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे. एकूण किती जागा असतील? पाचशे सदुसष्ट पदासंदर्भाची ही भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्याची तुम्हाला जाहिरात पाहिजे असेल तर तसं तुम्ही एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर या ठिकाणी पहा, सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट अक्कलकोट तालुका, बार्शी, वैराग, करमाळा, माढा, कुर्डवाडी, टेंभुर्णी, माळशिरस, अकलूज, मंगळवेढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, पंढरपूर, त्यानंतर पंढरपूर दोन, सांगोला, त्यानंतर दक्षिण सोलापूर अशा प्रकारे एकूण सोळा एकात्मिक बाल विकास प्रकल्पाच्या अंतर्गत ही जाहिरात प्रकाशित झाली. तर सोलापूर जिल्हा परिषदच्या अंतर्गत एकात्मिक प्रकल्पाच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका या पदासाठी एकशे एकावन्न पदाची ही जाहिरात असेल. त्यानंतर मदतनीस या पदासाठी चारशे सोळा पदाची ही जाहिरात प्रकाशित झाली आहे. आता प्रत्येक पदासंदर्भात या ठिकाणी म्हणजे प्रत्येक प्रकल्पाच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवली जाणार आहे. महाराष्ट्र शासनाचे तशा प्रकारचे आदेश आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मुख्यमंत्र्याच्या शंभर कलमी कार्यक्रमाअंतर्गत पाच फेब्रुवारी ते वीस मार्च या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या पदासंदर्भाची जाहिरात प्रकाशित होणार आहे. तर त्यामध्ये पहा, आता या ठिकाणी पाहू शकता की अक्कलकोट प्रकल्पाच्या अंतर्गत एकूण पंचवीस सेविकाची भरती असेल, त्यानंतर एकोणपन्नास मदतनीस असतील. त्यानंतर बार्शी प्रकल्पाच्या अंतर्गत तेवीस सेविका, चोवीस मदतनीस, वैराग प्र अंतर्गत या ठिकाणी पाच चौदा सेविका आणि पंधरा मदतनीस, करमाळा तालुक्याच्या अंतर्गत सात सेविका आणि एकोणतीस मदतनीसची जाहीर जाहिरात प्रकाशित झाली. माढा तालुक्याच्या अंतर्गत चौदा सेविका आणि दहा मदतनीस असतील. त्यानंतर या ठिकाणी पहा कुर्डवाडी टेंभुर्णी प्रकल्पाच्या अंतर्गत दोन सेविका सहा मदतनीस, माळशिरसच्या अंतर्गत दोन सेविका, त्यानंतर एकशे पाच मदतनीस असतील. अकलूजच्या अंतर्गत चार सेविका चौदा मदतनीस आणि मंगळवेढा प्रकल्पाच्या अंतर्गत तीन सेविका आणि सोळा मदतनीस असतील आणि मोहोळ तालुक्याच्या अंतर्गत एकूण तीन सेविका आणि पंधरा मदतनीस असतील. तर अशा प्रकारे उत्तर सोलापूर असेल, त्यानंतर दक्षिण सोलापूर असेल, या पदासंदर्भाची ही या ठिकाणी जाहिरात प्रकाशित झाली. तर या ठिकाणी पहा महिला व बाल विकास अधिकारी यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितले की जो काही मुख्यमंत्र्याचा शंभर कलमी कार्यक्रम आहे तर त्या शंभर कलमी कार्यक्रमाची अंमलबजावणी ही भरती प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यात आली. तर सविस्तर जाहिरात या ठिकाणी आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. तर या ठिकाणी सविस्तर जाहिरात सुद्धा या ठिकाणी प्रकाशित झाली. जाहिरात दिनांक पाहू पाहू शकता पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात प्रकाशित झाली. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प करमाळा ग्रामीण अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरतीची जाहिरात दोन हजार पंचवीस आहे. तर अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख आहे एकवीस दोन दोन हजार पंचवीस, म्हणजे एकवीस फेब्रुवारीपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने या ठिकाणी हे अर्ज सादर करू शकता. तर या ठिकाणी पहा कार्यान्वयन वेळेमध्ये या ठिकाणी अर्ज सादर केले जातील आणि ही करमाळा तालुक्याची ही जाहिरात आहे. एकात्मिक बाल विकास विभाग करमाळा, करमाळाच्या अंतर्गत ही जाहिरात आहे. तर या ठिकाणी पहा अर्ज स्वीकारण्यात सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून अर्ज सुरुवात होत आहेत आणि एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. तर कोणत्या केंद्राच्या अंतर्गत किंवा कोणत्या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत या ठिकाणी हे पदभरती आहे ते पदभरतीचे या ठिकाणी तुम्ही गावं पाहू शकता. तुमच्या तालुक्यातील, तुमच्या जिल्ह्यातील अशा प्रकारची अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा. तुम्हाला जे काही अपडेट असेल ते अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करूया. कोणकोणते कागदपत्रे लागतात तर या ठिकाणी पहा अंगणवाडी सेविका या पदासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता कोणती लागते, त्यानंतर इतर कोणकोणते पात्रता लागतात ते सर्व पात्रता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती दिली जाईल. धन्यवाद, thank you.